नमस्कार मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यात दुष्काळी अनुदानाचे पैसे आजपासून क्रेडिट होण्यासाठी सुरू झालेले आहेत. मित्रांनो, यामध्ये कोणते शेतकरी सर्वप्रथम लाभ घेऊ शकणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत, या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. यामध्ये जे चाळीस जिल्हे पात्र ठरण्यात आले होते, अशा चाळीस जिल्ह्यातील लाभार्थ्यांची, ज्या लाभार्थ्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती आजपासून दुष्काळी अनुदानाचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून क्रेडिट करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. अनेक लाभार्थी के वाय सी पूर्ण केले होते, अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती सध्या रक्कम जमा होण्यासाठी सुरू झालेली आहे. मित्रांनो, दुष्काळी अनुदानासाठी तुम्ही जर के वाय सी केली असेल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे लवकरच येतील. त्यानंतर ज्या लाभार्थ्यांची के वाय सी झालेली नाही आहे किंवा ज्या जिल्ह्यातील लाभार्थ्यांची के वाय सी यादी आलेली नाही आहे, मग अशा लाभार्थ्यांची सुद्धा लवकरच के वाय सी यादी येईल. के वाय सी यादी आल्यानंतर त्या लाभार्थ्याची जेव्हा के वाय सी पूर्ण होईल तेव्हा त्यांच्या खात्यावरती हे पैसे लवकरच ट्रान्सफर केले जातील. मित्रांनो, या महिन्यामध्ये सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे रिलीज केले जाणार आहेत, त्यासाठी काळजी करण्याची गरज नाही. दुष्काळी अनुदानासाठी तुमचा तालुका पात्र असेल, तुम्ही जर त्यामध्ये जर पात्र असाल तर तुमच्या खात्यावरती हे पैसे शंभर टक्के येणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.